नमस्कार, मी सोनल बशिरे, the panther Times आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांनी आज पत्रकार परिषद पत्रकारांना माहिती देताना सांगितले की दहा गुन्ह्याच्या अंतर्गत आतापर्यंत त्रेसष्ट आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. सन दोन हजार बावीसमध्ये एम पी डी अंतर्गत बारा प्रस्ताव सादर करण्यात आले, ज्यामधील पाच प्रस्ताव मंजूर करण्यात आले आणि दोन प्रस्तावित आहेत. मागील आठवड्यामध्ये एकूण तीन आरोपींना स्थानबद्ध करण्यात आले, ज्यामध्ये मध्यवर्ती पोलीस ठाण्यामधील दोन आरोपी आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील एक आरोपी यांना स्थानबद्ध करण्यात आले, ज्यामध्ये हरविंदर सिंग लबाना, अजय जाधव आणि सागर शेजवळ अशी तीन आरोपींची नावे आहेत. परिमंडळ चार अंतर्गत दोन हजार बावीसमध्ये चोपन्न रेकॉर्डवरील चोपन्न गुन्हेगारांना तडीपार करण्यात आले आहे आणि एकावन्न आरोपींना तडीपार करण्याचा प्रस्ताव आहे. पुढे पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांनी सांगितले की येणाऱ्या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आणि त्यांच्या बंदोबस्तासाठी परिमंडळ चार अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस उपायुक्त आणि सहाशे शहात्तर पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार आणि S R P F platoon आणि स्ट्रायकिंग यांचा बंदोबस्त करण्यात येणार आहे. तसेच प्रत्येक चौकामध्ये नाकाबंदी करण्यात येईल, जेणेकरून ड्रिंक अँड ड्रायव्हिंगचे जे केसेस होतील त्यांच्यावरती केसेस दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त यांनी दिलेली आहे.
उल्हासनगर परिमंडळ चारमध्ये गेल्या संपूर्ण एक वर्षामध्ये सर्व पोलीस स्टेशन मिळून दहा गुन्हे मोका अंतर्गत दाखल करण्यात आले आणि त्या त्यामध्ये त्रेसष्ट आरोपींवर या अतिशय गंभीर आणि सक्त अशा मोका कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली. त्याचप्रमाणे एम पी डी ए कायद्याअंतर्गत पाच गुन्हेगारांना वेगवेगळ्या जेलमध्ये माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशान्वये स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे पुढील दोन प्रस्ताव देखील आता आहेत, ते लवकरच त्या गुणवत्तेच्या आधारावर ते देखील त्या देखील प्रस्तावांमध्ये अशा स्वरूपाचे आदेश हो होणार आहेत. तसेच परिमंडळ चारमध्ये दोन हजार बावीसमध्ये चोपन्न आरोपींना हद्दपार करण्यात आलेलं होतं आणि जवळजवळ एक्कावन्न आरोपींचं हद्दपार हद्दपार करण्याची प्रक्रिया ही प्रत्येक कायदे कायद्याच्या कसोटी कसोटीवर तपासून घेऊन ती प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल आणि त्यांच्यावर देखील ही कारवाई होणार आहे. गेल्या संपूर्ण वर्षभरामध्ये ठाणे पोलिसांनी केलेलं सर्वात चांगलं काम म्हणजे श महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने जे काही इमर्जन्सी रिस्पॉन्स स्कीम सुरू केली आहे, त्यामध्ये वन वन टू हा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. या हेल्पलाईन नंबरला ठाणे पोलिसांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगला रिस्पॉन्स टाईम आहे. साधारण तीन ते पाच मिनिटामध्ये आपले फर्स्ट रिस्पॉन्डर, बीट मार्शल किंवा संबंधित पोलीस स्टेशनचे अधिकारी त्या घटनास्थळी पोहोचत आहेत आणि क्रायसिस सिच्युएशनमध्ये असलेल्या किंवा मदत मागणाऱ्या नागरिकांना आपली मदत पुरवत आहेत. मी या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करेल की या हेल्पलाईनविषयी किंवा इमर्जन्सी रिस्पॉन्स स्कीममधील या नंबरविषयी एक एक दोन वन वन टू या नंबरविषयी आपण जास्तीत जास्त जनजागृती करावी आणि या नंबरचा वापर नागरिकांनी करण्याविषयी आवाहन करावे. यावर्षी एकतीस डिसेंबरनिमित्त संपूर्ण ठाणे शहर आणि परिमंडळ चारमध्ये देखील उपलब्ध असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी, त्याचप्रमाणे होमगार्ड्स, उपलब्ध असलेली एस आर पी एफ आणि राखीव पोलीस दल हे बंदोबस्तासाठी उपलब्ध असेल. त्यामध्ये नाकाबंदी लावण्यात येणार आहे, ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केल्या जाणार आहेत. गर्दीच्या ठिकाणी साध्या वेशातील कर्मचारी देखील कार्यरत असणार आहेत. दामिनी पथकं जे आहेत ते महिलांची कुठेही छेडछाड होऊ नये यासाठी कार्यरत असणार आहेत. या निमित्तानं मी सर्वांना करोनाची जी काही नवीन पार्श्वभूमी आता परत येते, त्या पार्श्वभूमीवर करोनापासून संरक्षणासाठी जी पंचसूत्री पंचसूत्री शासनानं सांगितलेली आहे त्याचं अवलंबन करावं आणि सुरक्षितरित्या आपला आनंदोत्सव साजरा करावा असं आवाहन मी आपल्याला करतो. आणि त्याचप्रमाणे ठाणे शहर पोलीस दलाच्या वतीनं उल्हासनगर आणि परिमंडळ चारमधील सर्व नागरिकांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.